मी संतोष प्रभाकर तिगोटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, ढोकी पोलीस स्टेशन. यापूर्वी जे कायदे अंमलात होते, अस्तित्वात होते, भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा, हे तिन्ही कायदे आता रद्दबदल करून त्याच्यामध्ये नवीन कायदे अंमलात आलेले आहेत. त्याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम या नावाने नवीन कायदे आजपासून 1 जुलै 2024पासून संपूर्ण भारतामध्ये लागू करण्यात आले. त्या संदर्भाने जनजागृती करण्यासाठी म्हणून आज कसबे तडवळे या ठिकाणी शिक्षक, वकील, पत्रकार बंधू तसेच समाजातील प्रतिष्ठित नागरिक यांची मीटिंग इथं आयोजित करण्यात आलेली होती. त्यामध्ये नवीन कायद्यामध्ये काय बदल करण्यात आले आहेत, कोणत्या कायदे रद्द करण्यात आले आहेत आणि कोणते कायदे नवीन लागू करण्यात आले आहेत, याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. पूर्वीचे हद्दीचा वाद वगैरे राहायचा की एखादा ना ना तक्रारदार पोलीस स्टेशनला आला आणि गुन्हा जर दुसऱ्या हद्दीत घडलेला असेल तर पोलीस त्याला त्या ठिकाणी पाठवायचे. पण आता नवीन जे कायदे आले त्याच्यामध्ये हद्दीचा वाद राहणार नाही. कुठेही घटना घडली असेल आणि तक्रारदार कोणत्याही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देत असेल तर तिथे त्याची तक्रार घेणे भाग आहे. त्याचबरोबर ऑनलाईन तक्रार देण्याची सुद्धा तरतूद याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे. असे बरेच नवीन तरतुदी आताच्या नवीन कायद्यांमध्ये अंमलात आलेले आहेत. त्याबद्दलची जनजागृती आणि माहिती ही आज या बैठकीमध्ये घेण्यात आली.
नमस्कार, मी प्रमोद मोहनराव बोंडले, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन ढोकी. आज रोजी भारतीय पुरावा कायदा जो यापूर्वी लागू होता तो 1 जुलै 2024पासून भारतीय साक्ष अधिनियम या नावाने परत एकदा लागू होत आहे पूर्ण देशासाठी. ह्या कायद्यामध्ये अनेक साक्ष संदर्भाने अनेक तरतुदी केलेल्या आहेत. जुन्या पारंपरिक जे शब्द होते, ब्रिटिशकालीन जे शब्द होते ते ह्याच्यातून वगळण्यात आलेले आहेत. ह्या कायद्यामध्ये आम जनतेसाठी, नागरिकांसाठी महत्त्वाची काही तरतुदी केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे डिजिटल युगामध्ये साक्ष पुरावे कामी डिजिटल माध्यमातून जास्त साक्ष कशा व्हाव्यात ह्याबद्दल महत्त्वाच्या तरतुदी केलेल्या आहेत. त्याचमुळे साक्ष पुराव्याकामी डिजिटल मीडियाला महत्त्व दिलेले आहे. डिजिटल पुरावे म्हणून अनेक महत्त्वाच्या तरतुदी याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे साक्षीदार, फिर्यादी यांना जर काही साक्ष देण्यापासून काही अडचणी येत असतील तर त्यांना संरक्षणाची बी तरतूद यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे सजग नागरिकांनी न घाबरता आपण साक्ष कशा चांगल्या देता येईल याबाबत विचार करावा, कारण की ह्या कलमातल्या काही तरतुदीनुसार आपल्याला संरक्षणाची हमी आणि बऱ्याच गोष्टी यामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत.